नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या दोन पीक विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना अंबिया बहार सन दोन हजार बावीस तेवीससाठी राज्य हिस्सांची रुपये सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार पाचशे सव्वीस इतकी रक्कम विमा कंपनीसह अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आला आहे. आणि या जी आरच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही प्रस्तावना बघू शकता. शेतकऱ्यांच्या फल पिकांना हवामान धोक्यामुळे विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक ध्येय अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावी, त्यासाठी राज्यात प्राधान्याने पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. विविध हवामान धोक्यामुळे फल पिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबीचा विचार करून शेतकऱ्यांना फलपीक नुकसान भरपाई मिळण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना राज्यात सन दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या तीन वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी व पपई या नऊ फलपिकासाठी तीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक धरून H D F C Ergo General Insurance Company, Reliance General Insurance Company व भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजनेत अंबिया बहार सन दोन हजार बावीस तेवीस साठी संदर्भ क्रमांक सात अन्वये राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याची मागणी सादर केली आहे. अंबिया बहार सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्य हिस्सांची रुपये सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार पाचशे सव्वीस इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. शासन निर्णयमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आला आहे की या दोन विमा कंपनीमार्फत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना अंबिया बहार सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत संदर्भ क्रमांक सात अन्वये केलेली शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान पोटी रुपये सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार पाचशे सव्वीस इतकी रक्कम योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीसह उपलब्ध करून देण्याची शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दोन पीक विमा कंपनी बघू शकता. मित्रांनो, या दोन पीक विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहे.
तर बघा मित्रांनो, भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo general insurance company. मित्रांनो, या दोन पीक विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फल पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार पाचशे सव्वीस रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, असे प्रकारे एका छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.